मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे सुरुवातीला, अंधभक्त फार माजलेत, अंधभक्तांचे नेते सुद्धा फार मस्तवाल झालेत, सत्तेची नशा घुसली अंधभक्तांच्या. त्याच्यामुळं तुम्ही आम्ही पुरोगामी, परिवर्तनवादी, महाराष्ट्र वाचवणारे, संविधान समर्थक जेवढे काही आमचे मराठा बहुजन समाजातले लोक असतील तेवढ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या दहावीस लोकांपर्यंत सोशल मीडियावर शेअर करा. फक्त विषय महत्वाचाच आहे. माझा साधा प्रश्न आहे भाजपच्या लोकांना, म्हणजे जे काही सध्या महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही आम्ही पाहताय, म्हणजे प्रत्येक माणूस राज्यातला अस्वस्थ आहे की महाराष्ट्रात काय चाललंय, महाराष्ट्रात कसलं राजकारण चाललंय, भाजपला अजून किती संसार फोडायचेत, अजून किती नेते फोडायचेत आणि भाजपला साध्य तरी काय करायचंय. मी मगाशी पंतांचं एक स्टेटमेंट ऐकलं, ते म्हणाले लोक आमच्याकडे येत आहेत. अरे तुम्ही लोकांना घाबरवताय, भीती घालताय, दोन चार आठ दिवस तुम्ही त्यांना चांगलं घोळताय, त्यांच्या मनात भीती निर्माण करताय, त्यांना ईडीची सीबीआयची भीती घालवताय, म्हणजे दाखवताय, त्यांच्या मनात भीती घालताय आणि मग तो घाबरून तुमच्या कळपात येतो. हा काय तुमचा काय फार मोठा पुरुषार्थ आहे, अभिमान आहे का काय आहे? महाराष्ट्रामध्ये जे प्रस्थापित नेते आहेत, प्रस्थापित याचा अर्थ जे ग्राउंड लेवलला काम करतात आणि राज्याच्या राजकारणात बरेच दिवस आहेत, मग ते घराणेशाहीतले सुद्धा आहेत. मला सांगा, राज्याचा दोन वेळेस मुख्यमंत्री असणारा व्यक्ती आणि ज्यांचे वडील सुद्धा मुख्यमंत्री होते, असं एका घरात तीन वेळेस मुख्यमंत्री पद होतं, त्या माणसाचं कुठल्या साईडला दुखत असेल हो? त्यांनी पक्ष फोड करायला किंवा पक्षातून निघून जायला. खरं तर तो त्यांचा वैयक्तिक हक्क म्हणजे अधिकार आहे, परंतु राज्याचे नागरिक म्हणून आपण त्यांना नेते म्हणत होतो. सत्ताधारी लोक सुद्धा राज्याचे नेतेच आहेत ना, कारभारीच आहेत ना. मला सत्ताधाऱ्यांवर वाईट नाही बोलायचं, विरोधकांवर बोलायचंय. विरोधक किती कमनशिबी आहेत, किती स्वार्थी आहेत, किती कपटे मनाचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, सत्ताधारी लोक कुरघोड्या करून त्यांना त्यांचं पोळी भाजायचीच आहे, पण तुम्हाला विरोधकांनो तुमचे घर जाळायची काय गरज आहे, काय पक्ष बदलायची गरज आहे? तुमच्या दम नाही का ताकदीनं तुम्ही सत्ता स्थापन करायला, ताकदीनं निवडणूक लढवायला? तुमचं नेतृत्व काय झालं आजपर्यंत? तुम्ही काय फक्त दुसऱ्याच्या जीवावरच मोठे झाले का? साधा सरळ प्रश्न आहे ना साहेब. आज महाराष्ट्राची बारकाईनं जर विचार केला, किती घाणेरडी अवस्था करून टाकली ह्या सत्ताधारी नेत्यांनी, राज्याचे असो किंवा केंद्राचे असो. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू झालंय. अश्रुधुराच्या फायरिंग करणार, रस्त्यावर काटेरी बॅरिगेट्स लावणार, मोठे मोठे गर्डर टाकणार, शेतकऱ्यांना येऊच देणार नाही दिल्लीमध्ये, शेतामध्ये ताणून ताणून पळवणार, हाणणार. हे सत्ताधाऱ्यांचं कुकर्म आहे का? आणि दुसऱ्या बाजूला आमदार फोडणार, नेते फोडणार, माजी आमदार फोडणार, चेले चपाटे फोडणार, त्यांचे भक्ताड फोडणार. काय साध्य करणार आहे भाजप? भाजपला हवंय तरी काय? मला तर ते केंद्रातले नेते झोपत असतील का नसतील ह्याची शंका आहे. म्हणजे केंद्राच्या नेत्यांना देशाचा नकाशा समोर ठेवून फक्त महाराष्ट्र दिसतो का? केंद्रातल्या नेत्यांना फक्त महाराष्ट्रावरच टपून राहायचंय का? केंद्रातल्या नेत्यांना फक्त महाराष्ट्रच गिळून टाकायचंय का? केंद्रातल्या नेत्यांना फक्त महाराष्ट्रातले पक्ष संपवायचेत, नेते संपवायचेत, महाराष्ट्रातले जे प्रादेशिक पक्ष नावाचा एक वर्ग होता तोच उद्ध्वस्त करायचा आहे का? साधा सरळ सवाल आहे. आणि लक्षात घ्या, प्रादेशिक पक्ष हा सत्ताधाऱ्यांसोबत जरी असला तरी तोही संपवला जाणार आहे. फक्त त्यांचं मरण आज नाही उद्या आहे. मग त्यांच्या निवडणुकाच्या परवानग्या घालवतील, चिन्ह घालवतील, मग त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावतील. म्हणून मी सुरुवातीला जय जिजाऊ जय शिवराय म्हटलं आणि आता ताकदीनं जय महाराष्ट्र याच्यासाठी म्हणतोय. महाराष्ट्र वाचवायचं आहे का नाही तुम्हाला? पैसे घेऊन मतदान करणं हे धंदे बंद करा. तुमच्या पैसे घेऊन मतदान करणाऱ्या वृत्तीमुळं आज राज्य मातीत गेलंय, कारण तुमच्याकडे बोलायचा स्वाभिमान हक्क अधिकारच नाही. राज्यात जी मनमानी चालली आहे, अघोषित आणीबाणी आहे, विसरू नका. सगळं तोडून फोडून चाललंय तरी काय करायला तयार नाही. म्हणून माझा प्रश्न नेत्यांना आहे की तुम्हाला शेवटी एवढं सगळं स्वतःला स्वाहा करून टाकायचंय. विरोधक नावाची जमात, विरोधक नावाचे कार्यकर्ते ठेवायचेत का नाही? याच्यातून साध्य काय करणार आहेत? पूर्वी आम्ही पुस्तकात किंवा त्या काही गोष्टींच्या पुस्तकात ऐकायचो, फार फार दिवसाकाळी, लॉंग लॉंग ॲगो, आणि दुसरं आटपाट नगर होतं. हे दोन गोष्टी लक्षात ठेवा, कारण मी थोड्या वेळाने सांगणार आहे. पाणी तापत राहू द्या, कारण पाणी तापल्याशिवाय तुम्ही तापत नाही. ही वस्तुस्थिती आणि मानसिकता आहे.
महाराष्ट्रातला नेता फोडला, विदर्भातला नेता फोडलेलाच आहे, पश्चिम महाराष्ट्रातला नेता तर सहज फुटतो, कोकणातला नेता तर खिशातच घालून फिरतायत सत्ताधारी. काय चाललंय? हा महाराष्ट्र आहे का काय? महाराष्ट्राची काय अवस्था सुरू ठेवली ह्यांनी, याचा विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा उद्याचा काळ अत्यंत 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 वाईट असेल असं चित्र दिसतंय. म्हणून मी साधा सरळ प्रश्न विचारला की किती गिळून टाकायचंय. आणि लक्षात घ्या, ते फोडायला यायच्या अगोदर तुम्ही फुटणार आहे हे त्यांना चाहूल लागलेले असते. नेत्यांनो, महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवावर निवडून येता, जरा जनतेची आणि खास करून महाराष्ट्राची काहीतरी अब्रू ठेवा, इज्जत बाळगा. सगळ्यात महत्वाचं, नुसतं नोटीस कागद जरी पांढरा दाखवला तरी अशी पातळ होत जर असेल तुमची, तर जरा पैसे खायचे धंदे बंद करा. किती लोकांना लुटणार, किती लोकांना छळणार, किती लोकांचं गिळणार, याला पण एक मर्यादा आहे. आणि साहेब, सगळ्यात महत्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सगळी मस्ती आणि मस्तवालपणा या देशामध्ये जी आधुनिक मनुस्मृती तुमच्या माझ्या इथल्या लोकशाहीच्या मानगुटीवर बसवली ना, ईव्हीएम मशीन नावाची, त्याच्या जीवावर हे सत्ताधारी मस्तवाल आहेत आणि विरोधक सुस्तावलेत, लक्षात ठेवा. निवडणुकीच्या अगोदर सांगतात चारशे जागा जिंकणार, म्हणजे काय सगळं सेटिंग करून ठेवलंय का? किती लाख मशनी गायब आहेत, जरा आकडेवारी काढा, जरा शोधा ऑनलाईन. साधं पुणे जिल्ह्यातलं सासवडच्या तहसीलमधून ईव्हीएम मशीनचं ते दुसरं एक किट चोरीला गेलं, पण ते जर नसती बा त्यांनी तक्रार दिली तर त्याचा काय मेळ लागला असता का? असे कित्येक चोरीला असतील, नोकऱ्यात जाऊ नयेत म्हणून गप्प बसत असतील अधिकारी, स्पष्ट. कारण तहसीलदाराला नंतर दुसऱ्याच दिवशी मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सस्पेंड केलं का, तर कामात कसूर, सुट्टी नाही निवडणूक आयोगाच्या किंवा त्या प्रक्रियेमध्ये अजिबात सुट्टी नाही, लगेच कारवाई. मग माणूस तर मतदान करतोय लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, त्याचं मत पळवलं जातंय, मग तर मशीनच त्या ठिकाणी बाद केली पाहिजे का नाही निवडणूक आयोगाने? सत्ताधारी लोकांचं, कुठलाही सत्ताधारी असू द्या, ते म्हणून बोलत नाही, तिथं हे जरी असते तरी त्याला विरोधच केला असता. ही वस्तुस्थिती आहे, नाकारता येणारी गोष्ट नाही, हेही लक्षात ठेवा.
म्हणून किती घरं फोडणार, किती नेते फोडणार आणि किती लोकांचं राजकीय आयुष्य हे सत्ताधारी लोक बर्बाद करणार, हे माझा तुम्हाला प्रश्न आहे. कारण तुम्ही बंद डोळे करून बसताय, झोपीचं सोंग घेताय किंवा अंधभक्त आहात. ह्याच लोकांनी राज्याची आणि देशाची वाट लावण्याची सुपारी घेतली. बाकी ते नेत्यांना बोलून काय उपयोग नाही, ते त्यांचे षडयंत्र कार्यक्रम चालूच राहणार आहे. तुम्ही कधी सुधारणार आहे सांगा, विचार करा आणि खाली कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा बाबांनो, कारण कनेक्ट राहणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.